रसिक हो नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. श्रावण महिना, श्रावणी सोमवार म्हणून एक शिवाचे भजन सादर करीत आहे. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई. रिद्धी सिद्धी वहिनी बाई, मजला हो माहेरी नेई. रिद्धी सिद्धी वहिनी बाई, मजला हो माहेरी नेई. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई. माहेर माझे कैलासपूर, माता हो माझी गिरिजा सुंदर. पिता हो माझे त्रिपुरांतकारी, मी त्यांची कन्या हो बाई, मी त्यांची कन्या हो बाई. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई. हरणीचे पाडस चुकले हो राणी, हरणीचे पाडस चुकले हो राणी. देवा तुझ्या विन मज नाही कोणी, देवा तुझ्या विन मज नाही कोणी. माहेरी न्यावी आपुली होतानी, माहेरी न्यावी आपुली होतानी. कृपेची छाया करावी देवा, कृपेची छाया करावी. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई.
अपराध माझे कोट्यान कोटी, अपराध माझे कोट्यान कोटी, जगदीश बाप्पा घालावे पोटी, जगदीश बाप्पा घालावे पोटी. माहेरी न्यावी आपुल्या हो भेटी, माहेरी न्यावी आपुल्या हो भेटी, गणराया मूळ तू येई, गणराया मूळ तू येई. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई. चालता चालता जीव माझा थकला, चालता चालता जीव माझा थकला, ठा ठाईच बैसोनी धावा तुझा केला, ठाईच बैसोनी धावा तुझा केला. व्याकुळ व्याकुळ जीव माझा हा झाला, व्याकुळ जीव माझा हा झाला, शंकरा दर्शन तू देई, शंकरा दर्शन तू देई. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई. शंकर बाप्पा प्रसन्न झाले, शंकर बाप्पा प्रसन्न झाले, गिरिजे सहित रूप प्रगटले, गिरिजे सहित रूप प्रगटले. जटेमध्ये गंगा कैलासनाथा, जटेमध्ये गंगा कैलासनाथा, कैलासनाथ गंगा माई, कैलासनाथ गंगा माई. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई. शंकरा बाप्पा गिरिजे आई, गणराज आमुचे हो भाई, गणराज आमुचे हो भाई, गणराज आमुचे हो भाई. पार्वती पते हर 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 महादेव. धन्यवाद.